त्रंबक धोत्रे यांचा परिवार उद्ध्वस्त, शासन यंत्रणा मस्त. रिपोर्टर पारोळा प्रतिनिधी पंकज सोनार. सव्वीस जानेवारी रोजी दिव्यांग आंदोलनानंतर सत्तावीस जानेवारी रोजी दिव्यांग त्रंबक धोत्रे यांनी पैठणच्या जायकवाडी धरणात आत्महत्या केली. त्यांनी सुसाईड नोट व ध्वनिफीत सोशल मीडियावर टाकून दिव्यांगांच्या योजनेची सरकारी अधिकाऱ्यांकडून अंमलबजावणी होत नसल्यानं मी आत्महत्या करत आहे असं जाहीर केलं. प्रहार दिव्यांग संघटनेचे पक्षप्रमुख आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशानं त्रंबक धोत्रे यांचा मृतदेह कन्नड येथील तहसील कार्यालयात न्याय मागण्यासाठी आणला गेला. शासन निर्णयानुसार पेन्शन योजना सुरू करावी, कर्जमाफी व्हावी, अंत्योदय योजनेत सहभागी करावे, घरपट्टीत लाभ द्यावा, पाच टक्के निधी वाटप करावा, स्वयंरोजगार करता गाळा उपलब्ध करावा इत्यादी मागण्यांकरता प्रहार संघटनेनं उग्र स्वरूप घेतलं. म्हणून कन्नड तालुक्याचे तहसीलदार व जिल्हाधिकारी यांनी त्या मागण्या लेखी स्वरूपात मान्य केल्या. स्वतः तहसीलदार त्रंबक धोत्रे यांच्या अंत्यविधीकरता नेवपूर इथं हजर होते. नंतर प्रहार संघटनेनं गुन्ह्याची एफ आय आर प्रत पैठण पोलिसांकडून घेतली. पैठणच्या शासकीय दवाखान्याचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट घेतला. त्रंबक धोत्रे यांचे शेतकरी कुटुंब असल्यामुळे एक लाख रुपये मदतीचा प्रस्ताव जिल्हाधिकारी यांच्यासमोर सादर केला. सर्व शासकीय योजना मयत त्रंबक धोत्रे यांच्या परिवाराला प्राप्त व्हाव्यात म्हणून कन्नड तालुक्याचे तहसीलदार यांनी आदेश दिले व त्या आदेशाची प्रत देखील प्रहार संघटनेनं प्राप्त केली आहे, अशी अधिकृत माहिती प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष शिवाजीराव गाडे पाटील यांनी दिली आहे. मयत दिव्यांग त्रंबक कडुबा धोत्रे यांच्या परिवारावर आलेलं संकट हे मन हेलावून टाकणारं होतं. म्हणून जळगाव प्रहार संघटनेचे पदाधिकारी बाळासाहेब पाटील जिल्हाध्यक्ष, ललिताताई पाटील अध्यक्षा पारोळा, शेख शकील दादा जिल्हा उपाध्यक्ष, धर्मराज पाटील जिल्हा सचिव, पंकज सोनार तालुका अध्यक्ष पारोळा, रोहित जाधव अध्यक्ष वसंतनगर यांनी तातडीनं सांत्वनपर बैठक जाहीर करून नेवपूर इथं बेधडक भेट देऊन धोत्रे परिवाराचा संकटात सहभागी होऊन दिलासा दिला.
तर नेमकं ते कोणत्या ज्याच्याला कंटाळले होते की त्यांच्या कोणत्या अपेक्षा असतील, मागण्या असतील किंवा ती खंत तुम्हाला घरात बोलून दाखवली असेल त्यांनी?
त्यांनी तर त्यांनी ऑडिओ क्लिप जी तयार केलेली आहे तीच त्यांची खंत होती. त्यांनी परिवाराशी ना नातेवाईकाशी ना कुटुंबाशी कोणाशीही शेअर केलेली नाही. त्यांची जी खंत होती त्यांनी जी ती ऑडिओ क्लिप मध्ये तयार केलेली आहे तीच त्यांची खंत होती आणि त्याच मागण्या गव्हर्नमेंटनी पूर्ण कराव्या ही अशी आमची कुटुंबांची इच्छा आहे.
बरं, क्लिपमध्ये कोणत्या प्रकारच्या मागण्या त्यांनी म्हणजे हे केलेल्या आहेत की अशा अशा मागण्या माझ्या होत्या बुवा त्या पूर्ण नाही आणि त्या अनुषंगाने मी ह्या या आता घटनेला मी पात्र म्हणजे पात्र होतोय बुवा, म्हणजे कोणत्या मागण्या होत्या त्या क्लिपमध्ये?
त्यांच्या मागण्या होत्या की मला शौचालयाचे पैसे सुद्धा आलेले नाही, मला घरकुल योजनेचा लाभ मिळालेला नाही, त्यांना जी अपंगाची जी पगार येते ती पगारीचा सुद्धा लाभ मिळत नव्हता.
हां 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 हां
दोन महिन्यापूर्वी पूर्वीपासून दोन तीन महिन्यापूर्वीपासून मिळ मिळतोय हो. आणि त्यांनी अपंगांसाठी बलिदान दिलं की अपंगांच्या मागण्या गव्हर्नमेंटनी पूर्ण कराव्या, हाच त्यांचा हेतू होता.
महाराष्ट्र बँकेचं कर्जमाफी होती, ती कर्जमाफी सुद्धा झालेली नाही.
बरोबर. साधारण किती कर्ज होतं त्यांच्यावर?
साधारण त्यांनी दोन लाख काढलेलं होतं.
दोन लाख काढलं.
हो.
कशासाठी काढलं होतं ते कर्ज?
हे घरबीर बांधण्यासाठी,
त्यांनी हे घर बांधकामासाठी काढलं होतं, आमच्या मुलांच्या शिक्षणासाठी काढलं होतं. कौटुंबिक जबाबदारी होती त्यांच्यावरती, कारण त्यांच्याकडून काही कामही होत नव्हतं, त्यासाठी त्यांनी कर्ज काढलेलं होतं.
बरोबर.
शेती आहे तर शेतीमध्ये मोलमजुरी करून सर्व चालल्या जात होतं.
बरोबर.
उपासमारीची वेळ आलेली होती.
उपासमारी.
हो, हे म्हणायला हरकत नाही.
हां. म्हणजे शेतीमधून तुमचा उदरनिर्वाह होत नव्हता, त्याच्यासाठी तुम्हाला कर्जाचा पाठपुरावा करायला कर्ज
पावसा वगैरे मुळे ते माल सडून जात होता, कारण की काही लाभच नव्हता ना त्याच्यामुळे.
पावसामुळे काही पिकतही नव्हतं, पिकलं तर ते सगळं चालल्या जात होतं, काही उरतच नव्हतं ना.
त्यांच्याकडून काम होत नव्हतं, एकतर मजुरी वगैरे सगळं म्हणजे त्याच्यातच फेडावं लागत होतं ना आम्हाला.
ते अपंग होते, त्यांच्याकडून कामच होत नव्हतं.
बरोबर.
त्यांना भजन कीर्तनाचीच आवड होती, ती त्याच्यातच राहायची.
ते बाहेर
त्यांना कुटुंबाशी काही घेणं देणंच नव्हतं.
बरोबर.
आणि त्यांचं म्हणणं होतं,
बरं, ग्रामपंचायतमधून जो पाच टक्का निधी दिला जातो दिव्यांगांना, तो तुम्हाला दरवर्षी वितरित केला जात होता का ग्रामपंचायतकडून?
नाही, आम्हाला म्हणजे तसा काही लाभ मिळेलाच नाही अजून.
पाच टक्का निधीची रक्कम मिळतच नव्हती बुवा.
नाही नाही काहीच नाही.
बरं, साधारण किती दिव्यांग असतील या गावातून?
असतील पाच सहा असतील बहुतेक.
पाच सहा असतील. मग बाकीच्यांना मिळत नव्हता आणि तुम्हाला मिळत नव्हता असं काही एका सग कोणालाच मिळत नव्हता?
कोणालाच नसून दिलं.
हं. बरं, घरपट्टीमध्ये पन्नास टक्के काही वेळेस सूट असते.